भिवपुरी रोड रेल्वे स्थानक येथे 17 नोव्हेंबर 2019 रोजी रेल्वे प्रवासी संघटनेची स्थापना करण्यात आली होती. या संघटनेचा आज पाचवा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी प्रवासी संघटनेने स्थानकातील महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी रेल्वे प्रवासी संघटना भिवपुरी रोड या संघटनेचे अध्यक्ष रायगड भूषण किशोर गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार संतोष पेरणे, व्याख्याते धनंजय थोरवे, स्टेशन प्रबंधक अंकित कुमार, रेल्वे कर्मचारी रूपकुमार इत्यमलाई, उद्घोषक सानिका बोराडे, मनोहर नाईक, तानाजी मोडक, संघटनेचे पदाधिकारी ज्ञानेश्वर साळोखे, रोशन साळोखे, नितीन गायकवाड, अशोक गायकवाड, प्रशांत गायकवाड, रुपेश गायकवाड, वैभव चव्हाण आदी उपस्थित होते.
आपल्या भिवपुरी रोड प्रवासी संघटनेच्या मार्फत भिवपुरी रोड स्टेशनवरती आपण नेहमी अपडेट असतो. आपल्या भिवपुरी स्टेशनला आता आपण येत्या मुंबई बाजू असेल, कर्जत बाजू असेल, दोन्ही बाजूला लिफ्ट होते आणि कर्जत बाजूला एक्सलेटर होतो. हे आपल्या भिवपुरी स्टेशनच्या प्रवासी संघटनेच्या मार्फत हे सर्व कामं चालू आहेत आणि यावेळी पुढे स्टेशनच्या आपल्या संघटनेच्या मार्फत कामं चालू राहतील. आणि आजच्या पाचवा वर्धापन दिन होता. सर्व प्रवासी संघटना प्रवाशांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
भिवपुरी रेल्वे संघटनेचा आज पाचवा वर्धापन दिन आहे आणि या 5 वर्षामध्ये भिवपुरी रेल्वे संघटनेने अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि यापुढे देखील ते अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या रेल्वेच्या समस्या आहेत त्या वेळोवेळी चांगल्या प्रकारे मांडतील आणि प्रवाशांना त्यांचा प्रवास अधिक सुखकर होण्याकरता प्रयत्न करतील.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.